ज्येष्ठ अभिनेते खरं तर आपण त्याला म्हणतो राहुल सोलापूरकर, ज्यांनी शाहूंची भूमिका साकारली होती, त्या राहुल सोलापूरकरनी महाराजांसंदर्भात एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. कसं बघता या संपूर्ण विधानाकडे आणि या व्यक्तिरेखेकडे?
त्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. ज्या आग्र्याहून शिवाजी महाराज औरंगजेबाच्या कैदीतून जे निसटले ती जगाच्या इतिहासामधली एक महान सुटका आहे. शिवाजी महाराजांचे जे पराक्रम आहेत त्याच्यामधले अव्वल दर्जाचा पराक्रम म्हणून त्याला गणलं जातं. आणि ती औरंगजेबानं आग्र्यामध्ये स्वतः औरंगजेब आबर आग्र्याच्या किल्ल्यामध्ये आहे आणि किल्ल्याच्या बाहेर शिवाजी महाराजांना रामसिंगाचं सैन्य आहे, स्वतः औरंगजेबाचं सिद्धी फौलाद खानानं वेढा घातलेला आहे, गराडा घातलेला आहे त्याच्या सैन्यानं. आणि अशा ह्याच्यातून महाराज निसटलेत. आणि नुसते महाराज नाहीत तर शंभूराजेसुद्धा आहेत, ही दोघंजणं निसटलेली आहेत. आणि हजारो मैलाचा प्रवास करून राजगडावर महाराज सुखरूप पोचलेत. ही काही साधी घटना नाही आहे. ह्याचं साधं तुम्ही उदाहरण जर घ्यायचं झालं तर एक नमुना म्हणून तर औरंगजेबानं स्वतःच्या बापाला शहाजहानाला, शहाजहान हा सुद्धा बादशाह होता एकेकाळी, त्याला कैदेत ठेवलं होतं, तो औरंगजेबाच्या कैदीतून निसटू शकला नाही. पण शिवाजी महाराज निसटून इतक्या मैलाचा शत्रूच्या प्रदेशातील सगळा औरंगजेबाच्या ताब्यातील प्रदेश आहे तिथून निसटून महाराष्ट्रात आले. आणि या सगळ्या गोष्टीच्या नोंदी औरंगजेबाच्या अखबारामध्ये सुद्धा आहेत, अखबारातमध्ये सुद्धा आहेत, ज्या समकालीन नोंदी आहेत. त्यावेळेला राजस्थानी डिंगल भाषेतील जे रेकॉर्ड्स आहेत त्यावेळेची जी पत्रं आहेत ती डे टू डे पत्र आहेत. म्हणजे अठरा ऑगस्ट, महाराज सतरा ऑगस्टला सुटले, सतरा अठरा ते अठरा ऑगस्टचं पत्र आहे, वीस ऑगस्टचं आहे, चोवीस ऑगस्टचं आहे, असे सलग पत्र आहेत. या सगळ्या पत्रांमध्ये ज्या काय घडामोडी आग्र्यात असताना महाराजांच्या घडल्या, दरबारामध्ये काय घडलं, महाराज काय बोलले, त्यानंतर महाराजांना कैदेत कसं औरंगजेबानं ठेवलं आणि त्यानंतर महाराज कैदेतून निसटून कसे गेले, या सगळ्या नोंदी या राजस्थानी रेकॉर्ड्समध्ये, समकालीन रेकॉर्ड्समध्ये उपलब्ध आहेत. आणि अशा नोंदी असताना एक कुठलीही नोंद नसणारी गोष्ट गंमत म्हणून एक अभिनेता महाराष्ट्रातला सांगतो, हे इतिहासाचं विडंबन आणि विकृतीकरण आहे.